वडील क्लास वन, आई प्राध्यापिका, मुलीला टाकले जिल्हा परिषद शाळेत. शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलगी सानिकाचा झाला प्रवेश. सध्याची शासकीय परिस्थिती पाहता आजच्या पालकांचा कल दर्जेदार जिल्हा परिषद शाळा डावलून इंग्रजी शाळांकडे आहे. मात्र देशमुख दाम्पत्य अपवाद ठरले आहे. अंबाजोगाई येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेमध्ये ज्येष्ठ अधिव्याख्याता श्री किशन देशमुख आणि लोकनेते सुंदरराव साळुंखे विमा महाविद्यालयातील प्राध्यापक किरण तौर देशमुख यांनी आपल्या सानिका या 5 वर्षीय मुलीला जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश घेतला आहे. शहरापासून जवळ गुजर पंचशील नगर शाळेत पहिलीच्या वर्गात सोमवारी दिनांक 16 रोजी शाळेच्या पहिल्याच दिवशी त्यांची मुलगी सानिकाचा प्रवेश झाला. सध्या दिवसेंदिवस जिल्हा परिषद शाळेची पटसंख्या कमी होत चालली आहे. सध्याची शैक्षणिक परिस्थिती असताना देशमुख दाम्पत्याचा अशा प्रकारचा निर्णय घेतला आहे, ही खूप मोठी कौतुकाची बाब मानली जात आहे. विशेष बाब म्हणजे श्री किशन यांच्या पत्नी किरण तौर देशमुख या माजलगाव येथील लोकनेते सुंदरराव साळुंखे महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम पाहतात. सदन असताना देखील देशमुख दाम्पत्यांनी आपल्या 5 वर्षाच्या सानिका या मुलीचा प्रवेश माजलगाव शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या सावरगाव केंद्र अंतर्गत गुजर पंचशील नगर येथील शाळेत घेतला आहे. तिला शाळेत येणे जाणे करण्यासाठी रिक्षाची देखील सोय त्यांनी केली आहे. उच्च शिक्षित देशमुख दाम्पत्यांनी दर्जा शिक्षणावर विश्वास ठेवत जिल्हा परिषद शाळेला पसंती दिली. त्यांच्या या निर्णयाने जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून कौतुक होत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.